चला तर आज बनवायची होती मॅगी. तसं तर मॅगी खाल्लेलं काय एवढं चांगलं नाही आहे, पण आता मुलांचा हट्ट, अभि अभिला तर म्हटलं आज काय चपाती बाबा बनवत नाही, तर म्हटलं मग आई मला मॅगी बनव. मग एक छोटा कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. तिखट तर काय तो जास्त खात नाही, मग कांदा थोडा परतून घेतला, कोथिंबीर टाकली, टोमॅटो टाकलं आणि हे थोडं तेल आणि जिरे टाकून हे थोडंसं परतून घेतलं. हे परते प परतेपर्यंत तो काय बसत बसलाच होता आणि म्हटलं आता पटकन याला पाच मिनटात झटपट बनणारी मॅगी बनवून द्यावी. रोज रोज नाही पण कधीतरी असं मुलांना दिलं म्हणजे त्यांना तेवढंच बरं वाटतं. तर मग आता याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकलं मी आणि आता आपण याला मस्त अशी उकळी येईपर्यंत मॅगी तोपर्यंत हे करून घेऊया. अशी सुटसुटीत आणि पटकन बनणारी सोपी आणि खायला तर एकदम चटपटीत मुलांना असलं तर खूपच आवडतं. भाजी, भाकरी, चपाती, हे मॅगी असेल ना तर सगळं विसरून जातील. आणि मग नंतर अशी मॅगी मी थोडीशी तोडून घेतली, कारण तशी पण खूप लांब लांब होऊन जाते. तरी पण जास्त काही मी तोडली नाही आहे, कारण त्याला तशी लांब लांब आवडती खायला. आणि नंतर ना मग मी त्याच्यावरती मॅगी टाकून घेतली, मॅगीवरती थोडासा मसाला टाकून घेतला आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया. सारखं सारखं तर नाही द्यायला पाहिजे मुलांना, पण काय करणार आता. तर चला आता ही मस्त ह्याला उकळी येते आणि याला कलर पण छान झाला आहे. सूप तर या मॅगीतलं खूप छान लागतं बरं का. आणि ही आता मॅगी आपली बनवून रेडी झाली आहे. त्याला थोडंसं असं सूप टाईप ठेवलं ना तर आवडते, एकदम अशी सुकी केली ना तर नाही जास्त तो खात, पण असं थोडंसं जरा सूप टाईप बनवली तर आवडीनं खातो. तर बघा, बघू शकता ही मॅगी त्याच्यातून गरम वाफा निघत आहे. आता काय त्याची मज्जाच झाली, आता खुश साहेब खुश आता. तर माझ्या मुलाला मी कधीतरी देते, असं सारखं सारखं तर मॅ मॅगी नाही देते, पण कधीतरी त्यांच्या मन मनासारखं आपल्याला करावंच लागतं. तर अशी झटपट पाच मिनिटात सुटसुटीत आणि आपले थोडेसा टोमॅटो, कांदा, कोथिंबीर टाकून केलं तर त्यांच्या त्या मॅगीसोबतच काहीतरी चांगले हे जातात पोटात. म्हणून अशी प्लेन करण्यापेक्षा थोडीशी आपण तुम्ही पण अशा पद्धतीने मॅगी बनवून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.